महायुतीमध्ये eknath shinde नाराज असल्याच्या चर्चा एकीकडे सुरू असताना दुसरीकडे उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी राज ठाकरेंची भेट घेतली. ही भेट कुठे घेतली तर राज ठाकरेंच्या घरी म्हणजे शिवतीर्थावर ही भेट झाली मंगळवारी रात्री आणि यानंतर वेगळ्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या. B M C निवडणुका जवळ आलेल्या आहेत आणि याच निवडणुकांच्या तोंडावर ही भेट झाली असल्यानं शिवसेना आणि मनसेच्या युतीची ही नवीन नांदी आहे का, ही एक नांदी आहे का, अशा चर्चा सुरू झाल्या. पण एकीकडे या सगळ्या चर्चा सुरू असताना दुसरीकडे मनसे आणि शिवसेना म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेमध्ये असलेला असलेलं राजकीय वैर हे सुद्धा लपलेलं नाहीये. राज ठाकरेंनी अनेक वेळा एकनाथ शिंदेंवर उघडपणे टीका केलेली आहे आणि त्याचबरोबर मनसेचे नेते असतील किंवा शिवसेना शिंदेंच्या शिवसेनेचे नेते असतील यांच्यामध्ये असलेला राजकीय वॉर सुद्धा लपलेला नाहीये. त्याच्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंनी एकीकडे भेट घेतलेली असताना दुसरीकडे याआधी कशा प्रकारे मनसेचे नेते आणि शिंदेंचे नेते भिडलेले आहेत, कशा प्रकारे राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर वार केलेले आहेत, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदेंमध्ये राजकीय दुरावा असल्याच्या चर्चा सुरू झाल्या त्या म्हणजेच विधानसभा निवडणुकीनंतर. दादर माहीम जी सीट होती ती राज ठाकरेंना हवी होती आणि एकनाथ शिंदेंनी ती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेकडून ती जागा सोडण्यात यावी, ती जागा लढण्यात येऊ नये अशी मागणी होती, पण एकनाथ शिंदेंनी ती जागा काही सोडली नाही आणि त्यानंतर कुठेतरी राज ठाकरे हे एकनाथ शिंदेंवर नाराज असल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि या दोघांमधला जो एक राजकीय दुरावा आहे तो वाढल्याच्या चर्चा सुरू झाल्या. कारण राज ठाकरे यानंतर ज्या विधानसभेच्या प्रचार सभा होतात, प्रचार सभा असायच्या, त्यामध्ये एकनाथ शिंदेंवर राज ठाकरे उघडपणे टीका करू लागले. आता या टीका त्यांनी कधी कधी केलेल्या आहेत आणि कोणत्या टीका केलेल्या आहेत हेच आपण जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं म्हणजे राज ठाकरेंनी डोंबिवलीच्या प्रचार सभेमध्ये एकनाथ शिंदेंवर उघडपणे टीका केलेली होती. अजित पवार महायुतीत येण्यासंदर्भात ही टीका होती. राज ठाकरे असं म्हणालेले होते की eknath shinde यांनी असं म्हटलेलं होतं, सुरुवातीला एकनाथ शिंदे असं म्हणायचे की अजित पवार मला नको असं ते म्हणायचे, अजित पवार नको म्हणून एकनाथ शिंदे महाविकास आघाडीतून बाहेर पडले आणि आता त्याच शिंदेंना अजित पवार महायुतीत आलेले कसे चालले, अजित पवारांसोबत बसणं म्हणजे मला श्वास घेता येईना असं एकनाथ शिंदे म्हणायचे, आता तेच अजित पवार एकनाथ शिंदेंच्या मांडीवर येऊन बसलेत अशी टीका सुद्धा राज ठाकरे यांनी केलेली होती. त्यानंतर आणखीन सुद्धा एकनाथ शिंदेंवर राज ठाकरे या सभेमध्ये बोलले होते, ते म्हणजेच की त्यांनी असं म्हटलं होतं की एकनाथ शिंदे यांच्या एका सभेमध्ये एकनाथ शिंदे येण्यापूर्वी भोजपुरी गाण्यावर डान्स केला जात होता. ही युपी आणि बिहारची संस्कृती आहे, हीच का लाडकी बहीण असं म्हणत एकनाथ शिंदे यांच्यावर राज ठाकरे यांनी टीका केलेली होती. लाडकी बहीण योजना असो किंवा विधानसभा निवडणुकीनंतर सरकारसोबतच एकनाथ शिंदेंवर उघडपणे टीका करणं असो, या सगळ्या विषयांवर राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर अगदी उघडपणे टीका केलेली आहे. एकीकडे राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेंवर टीका करायला विधानसभा निवडणुकीनंतर कुठेच सोडलं नसताना दुसरीकडे मनसेचे नेते यांनी एकनाथ शिंदेंची शिवसेना, शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये असलेला राजकीय वॉर, यांच्यामध्ये असलेली भांडणं ही सुद्धा लपलेली नाहीयेत. आता मनसे नेते राजू पाटील यांचंच उदाहरण घ्या. पलावा ब्रिज, जो कल्याण शीळ फाट्यावर ज्या पलावा ब्रिजचं काम सुरू आहे त्याच्यावरून राजू पाटलांनी एक बॅनर जे आहे त्या पलावा ब्रिजच्या साईडला लावलेलं होतं आणि त्यानंतर जे आहे ते शिवसेना शिंदेचे नेते आक्रमक झालेले होते. राजू पाटलांनी बॅनर काय लावलेलं होतं तर त्या बॅनरवर असं लिहिलेलं होतं की पलावा ब्रिजचं उद्घाटन होणार तीस एप्रिलला, उद्घाटक कुणाल कामरा. आता कुणाल कामराने एकनाथ शिंदेंवर विडंबनात्मक कविता केलेली होती आणि त्यानंतर शिंदेंच्या शिवसेनेचे नेते यावरूनच आक्रमक असताना राजू पाटलांनी याच कुणाल कामरावरून एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची खिल्ली उडवलेली होती. हे बॅनर जे आहे हे पलावा ब्रिजच्या समोर लावलेले होते, त्या कल्याणशीळ फाट्यावर हे जे बॅनर आहे ते लावण्यात आलेले होतं आणि या संदर्भात Facebook पोस्ट सुद्धा राजू पाटलांनी केलेली होती आणि यावरून शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झालेले होते. आता याच जी पोस्ट आहे या पोस्टला प्रत्युत्तर देण्यात आलेलं होतं. शिंदे गटातील राजेश मोरे यांच्याकडून सुद्धा एक पोस्ट आहे ती यावेळी शेअर करण्यात आलेली होती आणि यामध्ये राजू पाटलांची आमदारपदी निवड, मनसेच्या शॅडो कॅबिनचा निर्णय, एक एप्रिललाच होणार शपथविधी, शपथविधीसाठी जगभरातून राष्ट्राध्यक्ष कल्याणला येणार असं या पोस्टमध्ये म्हटलेलं होतं. त्याच्यामुळे सोशल मीडियावर मनसे आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये अनेक वेळा राजकीय वॉर रंगलेला आहे. आता याच वादाचं एक उदाहरण म्हणजेच शिवसेना भवनाबाहेर शिंदेंच्या शिवसेनेकडून मनसे विरोधात बॅनरबाजी करण्यात आलेली होती. राज ठाकरेंनी कुंभमेळा संदर्भात एक विधान केलेलं होतं, गंगा स्नानावरून एक विधान केलेलं होतं, त्यावरून शिंदेंच्या शिवसेनेचे नेते आक्रमक झालेले होते आणि शिवसेना भवनाबाहेर एक बॅनरबाजी करण्यात आलेली होती. याच्यामध्ये असं लिहिलेलं लिहिण्यात आलेलं होतं की गंगाजल शुद्धच आहे पण काहींच्या विचारांचं काय, आणि शिंदेंचा कुंभमेळ्यातला गंगा स्नान करतानाचा त्यांचा एक फोटो आहे तो यावेळी शेअर करण्यात आलेला होता. हे बॅनर लावण्यात आलेले होते. यानंतर सुद्धा मनसे आणि शिंदेची शिवसेना असा वाद तेव्हा रंगलेला पाहायला मिळाला होता, कारण मनसेच्या नेत्यांनी त्यानंतर हे बॅनर हटवलेले होते. राज ठाकरेंनी गंगेच्या स्नानावरून विधान केलेले होतं आणि त्यानंतर मनसेचे नेते आहेत यांनी या विधानाला पाठिंबा दिला असला तरी शिंदेच्या शिवसेनेच्या नेते यावेळी आक्रमक झालेले होते आणि त्यांनी ही बॅनरबाजी केलेली होती. त्याच्यामुळे एकीकडे एकनाथ शिंदेंनी राज ठाकरेंची भेट घेतली असताना दुसरीकडे एकनाथ शिंदेवर मनसेच्या अनेक नेत्यांनी अनेक वेळा टीका केलेली आहे, खुद्द राज ठाकरेंनी सुद्धा टीका केलेली आहे आणि मनसे आणि शिंदेची शिवसेना असा एक राजकीय दुरावा गेले कितीतरी महिने झाले आपल्याला पाहायला मिळतोय. त्याच्यामुळे आत्ता या भेटीनंतर या सगळ्या टीका विसरून हा जो दुरावा आहे हा दुरावा संपूर्ण हे या दोन्ही जे पक्ष आहेत यांची युती होते का, शिंदेची शिवसेना आणि मनसेची युती होते का, B M C निवडणुकांच्या तोंडावर नक्की कोणता निर्णय घेतला जातो हे एकीकडे आपल्याला पाहावं लागणारच आहे. पण जे वाद या दोन्ही पक्षांमध्ये रंगलेले होते, राज ठाकरेंनी जी काही एकनाथ शिंदेंवर टीका केलेली होती, मनसेचे नेते असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेचे नेते असतील, यांच्यामध्ये याआधी जे काही खटके उडालेले होते त्या संदर्भातच हा व्हिडिओ होता. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा. मुंबई तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.